एक उंट जंगलात चढण्यासाठी जात होता तेथे राहणारा एक दुष्ट कोल्हा त्याला पाहून रोज विचार करायचा की याला कसे फसवता येईल एकदा त्याने उंटाला विचारले काका रोज गवत खाऊन तुम्हाला कंडायला येत नाही का उंट म्हणाला बेटा माझ्या नशिबामध्ये गवत खाणीच आहे या जंगलामध्ये दुसरे काय उगवणार तेव्हा कोल्हा म्हणाला मी तर रोज जवळच्याच एका शेतामध्ये जातो आणि तेथे गाजर मुला काकडी भोपला खातो तेथील भाज्या व फले खूप रसाल आणि ताजी असतात उंटालाही अशी भाजी खावीशी वाटली व कोल्ह्याला त्याने तेथे नेण्यासाठी विनंती केली उंट कोल्ह्यासोबत सोबत शेतात गेला कोल्ल्याने आधी स्व... जाऊन स्वतः जाऊन खाऊन घेतले व नंतर उंटाला उंट शेतात जाताच कोल्ह्याने मग जोराने को सुरू केली कोल्ल्याचा आवाज शेताचा मालक आणि त्याचे चार गडी पाहताच कोल्ह्याने जंगलात पलून गेला पण बेचारा उंट पलता न आल्यामुळे तिथेच अडकून बसला शेतकऱ्याने उंटाला बेदम मारहाण केली त्याला मार खाताना पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला या गोष्टीला काही दिवस गेले कोल्ह्याने उंटाला परत एकदा फसवून पुन्हा शेतात नेले व पुन्हा एकदा उंटालाच मार पडला दरवेळी आपल्यालाच मार पडतो ही गोष्ट आता उंटाच्या लक्षात आली व त्याने कोल्ह्याची खोड मोडण्याचे ठरवले काही दिवसांनी मोठा पाऊस झाला व जंगलामध्ये पानेच पाने झाले चिख्खल आणि दलदलीमधून छोट्या प्राण्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सिंहाने उंटावर सोपवली उंटाने सगळे प्राणी बाहेर नेऊन ने सुरक्षित ठिकाणी सोडले मात्र जेव्हा कोल्ह्याची वेल आली तेव्हा उंटाने मुद्दामच जास्त खोल पाण्यात नेऊन डुबकी मारली कोल्ह्याला पाण्यामध्ये पाण्या पाण्यात बुडून कोल्हा शेवटी पाण्यात बुडून मरण पावला तात्पर्य या कथेचे असे आहे की करावे तसे भरावे जो जसा पेरतो तसेच फल त्याला प्राप्त होते जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या आपली मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय